कापूर उत्पादक मंगलम ऑरगॅनिक्स कंपनीत भीषण आग, अग्निशमन वाहन बंद असल्याने अग्नितांडव, कंपनी व्यवस्थापनाचा हलगर्जीपणा उघड. कापूरचे उत्पादन करणाऱ्या मंगलम ऑरगॅनिक्स कंपनीच्या जुन्या प्लॅन्टमध्ये भीषण आग लागल्याची घटना बुधवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. कापूरने पेट घेतल्यामुळे आग भडकली होती. कंपनीचे अग्निशमन वाहन बंद असल्यामुळे बाहेरून अग्निशमन दलाची वाहनं येईपर्यंत कंपनीत अग्नितांडव झाला होता. आग लागल्यानंतर कामगार बाहेर पळाल्याने अनर्थ टळला असला तरी व्यवस्थापनाच्या हलगर्जीपणामुळे सर्वत्र संताप व्यक्त होतोय. खालापूर तालुक्यातील कुंभिवली ग्रामपंचायत हद्दीत कापूर उत्पादन करणारी मंगलम ऑरगॅनिक्स कंपनी आहे. या कंपनीतील जुन्या प्लॅन्टमधील फिल्टरजवळ शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली. कापूर आणि पेट्रोलजन्य पदार्थ असल्यामुळे आगीच्या ठिणगीचे मोठ्या आगीत रूपांतर झाल्याने कामगारांनी जीव वाचवत बाहेर पळ काढला. कंपनीतील अग्निशमन वाहन आग विझवण्यासाठी बोलवण्यात आले. मात्र अग्निशमन वाहन बंद पडल्यामुळे आगीने रौद्ररूप धारण केले अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आग लागल्याची माहिती मिळताच तहसीलदार अभय चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी खोपोली नगरपालिकेच्या अग्निशमन दलाची वाहनं बोलवली. त्यानंतर आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू करण्यात आले. आगीची तीव्रता पाहून आलाना, पेण नगर परिषद, कर्जत नगर परिषद, Patalganga M I D C, Godrej कंपनीतील अग्निशमन वाहने बोलवण्यात आली. पोलीस निरीक्षक सचिन पवार आणि मंडळ अधिकारी संदेश पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली आग विझवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. हेल्प फाउंडेशनच्या सदस्यांनीही आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मोलाची भूमिका बजावली. केमिकलयुक्त कापूर उत्पादन करणाऱ्या मंगलम ऑरगॅनिक्स कंपनीत दुसऱ्यांदा आग लागल्याची घटना घडली आहे. कंपनीत ज्वलनशील कापूर उत्पादन करत असताना अग्निशमन वाहन सुसज्ज अवस्थेत असण्याची गरज आहे, परंतु व्यवस्थापनाच्या हलगर्जीपणामुळे बाजूच्या कंपन्या आणि कुंभिवली परिसराला मोठी किंमत मोजावी लागली असती. त्यामुळे या घटनेची चौकशी करावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून केली जात आहे. Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.